अजित पवार यांचा बुधवारी झालेल्या विमान अपघातात मृत्यू झाला. या अपघातात एकूण सहा जणांचा जीव गमवावा लागला. या भीषण अपघाताची बातमी समोर येताच राज्यासह संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. अजितदादांचा अपघात झाला की काय, अशा चर्चाही रंगल्या होत्या. परंतु शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना यावर स्पष्टीकरण दिलं. हा घातपात नसून अपघात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी या घटनेबाबत संशय व्यक्त केला आहे. काही लोकांच्या सांगण्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसताना कागदपत्रांना साधा जाळ लागला नाही. कागदपत्र कसे जळाले नाहीत? त्यांच्या सांगण्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसताना कागदपत्र कसे जळाले नाहीत? विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं? विमानात सहा लोक बसले होते, मग प्रत्यक्षात पाचच मृतदेह का सापडले? मग सहावा व्यक्ती कुठे आहे? असे प्रश्न उपस्थित करत मिटकरींनी खळबळ उडवली आहे. अमोल मिटकरी अजितदादांच्या घटनेबाबत नेमकं काय म्हणाले? अमोल मिटकरी माध्यमांशी बोलताना म्हणाले की, अजितदादांना जाऊन आज 5 दिवस झाले आहेत. अख्खा महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आणि आम्ही सर्व पक्षीय नेते अजूनही त्या धक्क्यात आहोत. अजितदादांच्या मृत्यूसंदर्भात अनेक चर्चा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून शहरापर्यंत आहेत. राजभवनच्या शपथविधीपूर्वी तथा चर्चा काल मी ऐकल्या. देवगिरीवर असताना नंतर लोकांनी मला विचारलं. काही लोकांच्या सांगण्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसताना कागदपत्रांना साधा जाळसुद्धा लागला नाही. कागदपत्र कसे जळाले नाहीत? प्रश्न असे आहेत की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं? विमानात सहा लोक बसले होते, अशा बातम्या टीव्हीवर चालल्या आहेत. मी माहिती घेतली त्यात पाच लोकांची नावं दिसत आहेत. एक कॅप्टन, को-कॅप्टन, माळी नावाची मुलगी, अजितदादा आणि त्यांचे बॉडीगार्ड दिलीप जाधव असे पाच लोक होते. पण सहा लोकांची बातमी चालली आहे.
मिटकरी
पुढे म्हणतात, त्या विमानात इंधन असताना 100 घिरट्याही त्या विमानाने घेतल्या असत्या. काही सेफ लँडिंगसाठी प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता. धावपट्टी दिसत नाही म्हणून मे डे कॉल देण्यात आला. पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा. मग त्या पायलटने तिथे लँड का केलं नाही? दोन्ही पायलट कसे बदलले होते?
काही पायलट ट्रॅफिकमध्ये अडकले होते. मी दादांसोबत दोन-चार वेळा डोमेस्टिक एअरपोर्टवरून गेट नंबर 8 वरून प्रवास केलाय. दादांनी त्याच गेटवरून चालले होते. त्या काळात ट्रॅफिक नसते. पण ट्रॅफिकचं कारण दाखवण्यात आलं. ज्या पायलटची दारूची हिस्ट्री होती त्याला सस्पेंड केलं नाही, जे किमान दुरुस्त आहेत. मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानात सापडली. कागद जळाले नसावेत याबद्दलच्या साशंकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहेत. काही प्रश्न मी उपस्थित केले आहेत. आता सीआयडी चौकशीसंदर्भात स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी तसे निर्देश दिले आहेत. तशी चौकशी सुरू पण आहे. पण याची उच्चस्तरीय चौकशी पण झाली पाहिजे. केंद्राने यात लक्ष घातलं पाहिजे की हा अपघात आहे की घातपात घडवून आणलाय. मला मनात शंका घ्यायची नाहीये, पण माझ्या मनातील शंकेचं निरसन व्हावं, कारण हुरहुर वाटतेय, असंही मिटकरी म्हणाले. तर तुमचं काय मत आहे यावर नक्की कमेंट करून सांगा.